आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण धरणे आंदोलन करताय कशा बाबतीत धरणे आंदोलन केलेला व तुमची नेमकी मागणी काय आहे अठरा सिटी कायदा हे अनुसूचित जाती जमातीच्या संरक्षणासाठी आहे परंतु त्या कायद्याची व्यवस्थित अंमलबजावणी होत नाही आज जवळपास तुळजापूर तालुक्यात तीन घटना घडू तीन घटना घडल्यात परंतु त्या आरोपीला अठरा सिटी गुन्हा दाखल आहे परंतु त्या आरोपीला अटक नाही जे डी वाय एस पी आहेत ते उलट जे पीडित लोक आहेत त्या पीडितांनाच आरेरवेची भाषा करतात तुम्ही खोटे गुन्हे दाखल केलात तुम्ही कायद्याचा फायदा घेता कायदा जर व्यवस्थित राबवला नसेल तर कायद्याचा फायदा आम्ही कसं काय घेणार आज ज्यावेळी सिटीचा गुन्हा दाखल होतो त्यावेळी त्याचे तपास डी वाय एस पी करतो त्यांच्या साक्षीदार त्यांनी तपासतात पुरावे त्यांनी तपासतात ते सर्व काय तपासूनच मग गुन्हे दाखल होतात मग आम्ही खोट्या अट्रॉसिटी कसं काय करू शकतो आज एक घटना घडली दोन घटना घडली तीन घटना घडली आज जवळपास आहिल्यानगर सोनाई इथं सुद्धा एक मातंग समाजाच्या युवकाला बेदम जिवे मारण्याच्या उद्देशानं त्याला बेदम मारहाण करून त्याच्या डोळ्यात चाकू घुसवला आज अशा घटना घडत असताना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री कोणीही बोलायला तयार नाही आज, ना, आज जवळपास मला वाटतंय ही घटना घडून तुळजापूर तालुक्यामध्ये तीन महिने दोन महिने महिना असे घडले परंतु आता बे आरोपी अटक नाही दीपक पारदे पार हा युवक ह्याच्यावर जवळपास सत्तर टाके पडल्यात त्याला डीवाय एस पी म्हणतात तुम्ही खोटा गुन्हा दाखल केला त्याला न्याय मिळत नाही म्हणून तो धाराशिव अधीक्षक कार्यालय पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर समोर तो परवादी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला तरी देखील आरोपी अटक नाही म्हणजे नेमकं का चाललंय काय जर एक कायदाच तुम्ही व्यवस्थित राबवत नसाल तर आम्हाला न्याय मिळणार कसा कायद्याचे रक्षकच कस भक्षक मिळत असतील तर आम्हाला न्याय मिळणार कसं सुप्रीम कोर्ट सांगतंय सिटीचा सा गुन्हा दाखल असताना आरोपीला तात्काळ अटक करा अटकपूर्व जामीन देऊ नका परंतु आम्हाला या ठिकाणी न्याय मिळत नाही आम्ही न्याय मागायचा कुणीकडं आज आमच्या या माध्यमातनं अशी मागणी आहे जे या गुन्ह्यात आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करा आणि जे जेवाय त्यांची तात्काळ बदली करून आम्हाला नवीन अधिकारी तिथे द्या कारण हे आम्हाला न्याय देऊ शकत नाहीत या ठिकाणी आम्हाला असं म्हणावं लागेल ठीक आहे नेमका आता धरणे आंदोलन आपण कशा बाबतीत करताय प्रकार कधी घडला होता आणि नेमका काय प्रकार घडलेला आहे तुम्ही कधी तक्रार दाखल केली होती जवळपास ही एकच तक्रार नसून तीन तक्रार आहेत तुळजापूर तालुका एमगारवाडी शिवाजी गायकवाड ह्याच्यावर जिवे मारण्याच्या उद्देशानं ह्याच्या पत्नीला ह्याला बेदम मारहाण जातीवचक शिवीगाळ केली ही घटना घडून तीन महिने झाले सोनाली पूजा भवळ कसाई हे पण तुळजापूर तालुक्यातली घटना आहे ते नवरा बायकोला मारहाण करून जातीवचक शिवीगाळ केली ह्यांना दो, दोन दोन महिने उलटून गेले ही घटनेला दीपक पारदे या नावाच्या युवकाला गाडीनं उडवून कोयत्यानं मारहाण केलं जवळपास त्याला सत्तर टाक्या पडल्या ही घटनाकडून एक महिना झाला तरी आरोपी अटक नाही आमची या माध्यमात या आंदोलनाच्या माध्यमातून अशी मागणी आहे की त्या आरोपीला तात्काळ अटक करा आणि जे जे अधिकारी आहेत जे अधिकारी या ठिकाणी कारवाई करत नाहीत आरोपी अटक करत नाहीत ते डीवाय एस पीची बदली करा या मागणीसाठी जिल्हा अधिकारी कार्यालय धाराशिव इथं आम्ही आंदोलनला बसलेलो आहोत ठीक आहे आपण वेळोवेळी मागणी करताय अद्याप किती वेळेस मागणी केली आज जवळपास हे परिवार परिवार जवळपास पोलीस स्टेशनला दोन तीन वेळा निवेदन दिले धाराशिव पोलिस अधीक्षक यांना दोन तीन वेळा निवेदन दिले तरी देखील दखल घेतली नाही म्हणून येणाऱ्या काळात आम्हाला आज आम्ही धरणे आंदोलन करतोय परंतु येणाऱ्या काळात मातंग समाजाच्या वतीनं उग्र पद्धतीचं आंदोलन आम्हाला करावं लागणार आहे